राहतो माऊलीच्या जिव्हारात जो, डोलतो मातलेल्या शिवारात तो. जो खुळ्या कोकिळीच्या गळी बोलतो, दाटुनी तोच आभाळी ओथंबतो. नाचवी वीज जो या नभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी. घेऊनी लाट येतो किनाऱ्यावरी, तोल साऱ्या जगाचा ही तो सावरी. राहतो जो मनी या जगी जीवनी, एका पाषाणी तो सांग मावल का?? बघ उघडूनी दार अंतरंगातला देव घावल का?? बघ उघडूनी दार अंतरंगातला देव घावल का?? बघ उघडूनी दार अंतरंगातला देव घावल का??